नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी जाते लोकलचा कांदा जास्तीत दर सतराशे पन्नास रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव या ठिकाणी जात आहे चिंचवड कांदा जास्तीचा दर अठराशे रुपये क्विंटल. पुणे गुलटेकडी या ठिकाणी जात आहे लोकल कांदा जास्तीचा दर आहे अठराशे रुपये क्विंटल. पुणे खडकी या ठिकाणी जात आहे लोकल कांदा जास्तीचा दर सोळाशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणी जाते लोकल कांदा जास्तीचा दर एकोणीसशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी या ठिकाणी जाते लोकल कांदा जास्तीचा दर बावीसशे रुपये क्विंटल. पुणे मोशी या ठिकाणी जाते लोकल कांदा जास्तीचा दर पंधराशे रुपये क्विंटल. वाई या ठिकाणी जाते लोकल कांदा जास्तीचा दर अठराशे रुपये क्विंटल. जुन्नर ओतूर या ठिकाणी जाते उन्हाळी कांदा अवकालेली पाच हजार चारशे साठ क्विंटल, जास्तीचा दर दोन हजार रुपये क्विंटल. पारनेर या ठिकाणी जाते उन्हाळी कांदा जास्तीचा दर सतराशे पंचवीस.